मायक्रोसॉफ्टने तब्बल 1.46 लाख कोटी रुपयांची म्हणजे 1.7 अब्ज डॉलर्सची डील केली आहे. आता एवढी मोठी डील केली आहे म्हणजे काहीतरी नवीन प्रोडक्ट. कशासाठी? तर माणसाची विष्ठा विकत घेण्यासाठी. या डीलमधून ते 49 लाख मेट्रिक टन मानवी विष्ठा विकत घेतील. मायक्रोसॉफ्ट सारखी टेक कंपनी आता मानवी विष्ठा विकत घेतीये, हे ऐकून तुम्हाला थोडं विचित्र तर वाटेल, पण त्याच्या मागचं कारणही इंटरेस्टिंग आहे. मायक्रोसॉफ्टने अमेरिकन स्टार्टअप व्हॉल्टेड डीप सोबत हा 12 वर्षाचा करार केला आहे, ज्यामागे 49 लाख मेट्रिक टन मानवी विष्ठा, सांडपाणी, शेतातला कचरा आणि ऑर्गॅनिक खत खरेदी करण्याचा समावेश आहे. यामागचं मुख्य कारण आहे एन्व्हायरमेंटल बॅलन्स आणि कार्बन इमिशन कमी करण्याचं उद्दिष्ट. मायक्रोसॉफ्टने 2030 पर्यंत कार्बन निगेटिव्ह बनवण्याचे एम ठेवले आहे, म्हणजेच कंपनी वातावरणात सोडत असलेल्या कार्बन डायऑक्साईडपेक्षा जास्त कार्बन काढून टाकेल. व्हॉल्टेड डीप ही कंपनी मानवी विष्ठा आणि खाद्य कचऱ्यापासून तयार होणारी बायोस्लरी 5000 फूट खोल जमिनीत साठवते. ही प्रोसेस कार्बन रिमूव्हल म्हणून ओळखली जाते, ज्यामुळे वातावरणातील कार्बन डायऑक्साईड कमी होतं. खुल्या हवेत ऑर्गॅनिक कचरा सडताना त्यातून मिथेन गॅस निघतो, जो कार्बन डायऑक्साईडपेक्षा चारपट जास्त हानिकारक आहे. जमिनीत साठल्याने हा गॅस वातावरणात मिसळण्यापासून थांबवला जातो, ज्यामुळे कार्बन फुटप्रिंट 23 ते 30% पेक्षा कमी होऊ शकते. मायक्रोसॉफ्टच्या AI आणि डेटा स्ट्रक्चरमुळे मोठ्या प्रमाणात एनर्जी वापरली जाते, ज्यामुळे कार्बन इमिशन वाढतं. या इमिशनला बॅलन्स करण्यासाठी कंपनी अशा नाविन्यपूर्ण आणि टिकाऊ कंपन्यांवर इन्व्हेस्ट करते.